पुढील पाच वर्षात जळगाव जामोद मतदारसंघामध्ये घडून येणार औद्योगिक क्रांती. विकासाची गती वाढवण्यासाठी डॉक्टर संजय कुटे यांना निवडून आणा. आमदार अर्चनादीदी चिटणीस. जळगाव जामोद मतदारसंघ विकासाच्या दिशेनं वाटचाल करत आहे. सोनाळा येथील जाहीर सभेत महायुतीचे उमेदवार डॉक्टर संजय कुटे यांनी विरोधकांवर साधला निशाणा. मागील वीस वर्षात सर्वांना सोबत घेऊन विकास साधत भेदभावरहित मतदारसंघ बनवला. जातीपातीच्या सर्व जाती धर्मांच्या लोकांना सोबत घेऊन विकास साधत रस्ते, पाणी, वीज, सिंचन अशा पायाभूत सुविधा निर्माण केल्या. महत्वाकांक्षी चोंढी प्रकल्प पूर्ण झाला असून उर्वरित प्रकल्प पूर्णत्वाच्या मार्गावर आहे. त्यामुळं हे प्रकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी पुढील पाच वर्ष महत्वाची. पुढील पाच वर्षात औद्योगिक क्रांती घडवण्याचं वचन महायुतीचे उमेदवार डॉक्टर संजय कुटे यांनी सोनाळा येथील सभेमध्ये दिले. महाविकास आघाडी आज विकासाच्या मुद्द्यावर बोलायला तयार नाही, कारण त्यांच्याकडे सांगण्यासारखं एकही विकास काम नाही किंवा भविष्याचं व्हिजन नाही. आज संपूर्ण महाराष्ट्र प्रगतीच्या पथावर मोठ्या वेगानं अग्रेसर होत आहे. त्याच धर्तीवर आपला जळगाव जामोद मतदारसंघ देखील विकासाच्या वाटेनं पुढे जात आहे. आज मतदारसंघामध्ये पायाभूत सुविधांचा झालेला विकास हा आजपर्यंत इतिहासातील सर्वाधिक झालेला विकास आहे. शेतकरी बांधवांना मिळालेला कोट्यवधी रुपयांचा लाभ, लाडकी बहीण योजनेमध्ये निवड झालेल्या आपल्या लाखो माता भगिनी, युवकांसाठी निर्माण झालेल्या विविध संधी, चांगल्या आरोग्य सुविधा, शिक्षणाचा सुधारलेला दर्जा अशा कित्येक गोष्टी मतदारसंघामध्ये झाल्या. तरी देखील विरोधक जाणून बुजून या मतदारसंघामध्ये काही झालंच नाही असा भ्रम नागरिकांमध्ये पसरवत असल्याचा आरोप डॉक्टर संजय कुटे यांनी यावेळी केला. यावेळी विकासाला साथ देत आपण संजू भाऊ यांना निवडून आणलं पाहिजे असं मत आमदार अर्चना चिटणीस यांनी व्यक्त केलं. डॉक्टर गणेश दातीर, शांताराम दाणे, राजेंद्र ठाकरे, रंगराव देशमुख, किशोर केला आदींनी सुद्धा आपले विचार व्यक्त केले. यावेळी ज्ञानेश्वर पाटील, भाजपा ज्येष्ठ नेते ओंकारदास राठी, रिपाई तालुका अध्यक्ष बाबूलाल इंगळे, शिवसेना तालुका प्रमुख केशव ढोकणे, गीताबाई लभाळे आदींसह भाजपा महायुतीचे नेते, पदाधिकारी, मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती.